आणि लोकसभेत मग मी दणकावून मी मराठीतच बोलतो. असं नाही की मला हिंदी येत नाही, आता कळलं नसेल की येते म्हणून थोडं बोललोय की मी. पण आपल्या भागातल्या जनतेला तुम्हाला वाटत असेल मी मराठीत बोललोय, त्या मंत्र्याला कसं कळायचं? बरेच जण खाली कमेंट बी करतात माझ्या इथं, हिंदीत बोला. त्या म- त्या मंत्र्याला ऐकण्यासाठी तिथं ट्रान्सलेटर असते. मी जसा मराठीत बोलतोय तेवढ्या स्पीडनं हिंदीतनं त्याचं ट्रान्सलेशन चालू असतंय, त्या तेवढ्या स्पीडनं इंग्रजीमधनं त्याचं ट्रान्सलेशन चालू असतंय. आणि आता जेवढ्या अभिजात भाषा आहेत त्या सगळ्या भाषेमधनं त्या त्या प्रत्येक माणसाला त्याच्या भाषेत, मी जरी मराठीत बोलत असेल तर त्याला कळणाऱ्या भाषेत त्या ठिकाणी त्याचं रिअल टाइम टाइम ट्रान्सलेशन त्या ठिकाणी चालू असतंय. आणि तशा पद्धतीमुळे त्या मंत्र्याला मी काय प्रश्न विचारतोय ते शंभर टक्के कळतंय. त्यामुळं त्या कमेंट करण्याला तुमच्या माध्यमातून एवढंच उत्तर आहे की बाबा त्यांच्यासाठी ट्रान्सलेशन आहे, पण माझ्या भागातल्या गोरगरीब जनतेसाठी मात्र कुठलं ट्रान्सले ट्रान्सलेटर नाही. त्यांना मराठीच कळते म्हणून मी आवर्जून त्या ठिकाणी मराठीतून बोलतो, कारण माझ्या भागातल्या जनतेचे प्रश्न त्यांनाही समजले पाहिजेत की त्यांनी निवडून दिलेलं गावाला नेमकं काय करतंय तिथं, त्यांना कळणं प्रा- प्राधान्य आहे. म्हणून मी मराठीतनं बोलतो. आणि हे तर सुद्धा त्याच्यामुळेच भाषेत मी मराठीतून केलं नाही तो तुम्हारे लिए थोड़ा थोड़ा हिंदी भी बोलता था मैं बीच बीच में, लेकिन मेरे को शेवट में समझा कि आपको थोड़ा मराठी नहीं आता. क्या असं होते बघा हिंदीचं.